नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या शुक्रवारी 6 फेब्रुवारी 2026 रोजी चाळीसगावमध्ये सोनुभाऊ धनगर व गणेशभाऊ बच्चे यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. मित्रांनो, या गाडीमध्ये टोटल 60चं माप असणार आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो 50 शेळ्यात मोठ्या मापाच्या, 10 फडकर पाठी आहे. 50मध्ये 45 शेळ्या गाभणी असणार आहे. 5 शेळ्या या वेलेल्या असणार आहे, म्हणजे जनलेल्या 5 शेळ्या असतील आणि उर्वरित मित्रांनो 10 फडकर पाठी आहेत आणि सोबतच 9 घेटे असणार आहे. म्हणजे जे मेंढींचे घेटे असतात का नर मेलमध्ये, ते 9 चारा खाणारे असणार आहेत. तर घेट्यांचा व्हिडिओ तर आलेला नाही आहे, पण बाकी तुम्हाला शेळींचा आणि पाटींचा व्हिडिओ मित्रांनो पाहायला भेटणार आहे. तुम्ही पाहू शकतात शूटिंगमध्ये तुम्हाला व्हिडिओमध्ये ज्या शेळ्या पाहायला भेटतात टॉप क्वालिटीमध्ये, तुम्ही बघा क्वालिटी बघा मित्रांनो, उंच पूर्ण काळं सोनं तुम्हाला मित्रांनो घ्यायला भेटणार आहे. गाडी उद्या शुक्रवारी येणार आहे. 45 शेळी गाभण आहे, 5 शेळी जनलेली आहे आणि 10 फडकर पाठी आहे. असं 60चं माप मित्रांनो हे उद्याच्या तारखेला सकाळी सकाळी चाळीसगावमध्ये असणार आहे. तर घेण्यासाठी लवकरात लवकर संपर्क साधा. क्वालिटी तुम्ही पाहू शकतात, उंच पूर्ण डबल हड्डी शेळ्या मित्रांनो तुम्हाला या घ्यायला भेटणार आहेत. पाहू शकतात हे टोटली शेळ्या मित्रांनो घेतलेल्या आहेत. जे मी तुम्हाला वारंवार सांगतो मित्रांनो, जंगलात तिकडे माल निघत नाही आहे, त्याच्यामुळे जिथं 70 शेळी येत होती आता 70च्या जागेवरती 50 शेळी आणि 10 फडकर पाठी टाकून आणावे लागतात मित्रांनो, कारण की जंगलामध्ये माल निघत नाही. जो माल पाहिजे ना, जो चाळीसगावमध्ये लागतो कस्टमरांना टॉप क्वालिटी, ती टॉप क्वालिटी फिरण्यासाठी जवळपास 7-7 8-8 दिवस चालले आणि त्याच्यात पण गाडीचा पूर्ण लोड मित्रांनो होत नाही आहे. तरी पण थांबून पैसे टाकून अशी टॉप क्वालिटी मित्रांनो शेळ्या चाळीसगावचे सोनुभाऊ धनगर हे आणताय. तुम्ही पाहू शकतात बघा माप वगैरे तोलावरच्या शेळ्या मित्रांनो, तिसऱ्या तिसऱ्या होतातल्या मोठ्या मापाच्या शेळ्या तुम्ही पाहू शकतात. हे बघा, हे बघा क्वालिटी वगैरे, हे बघा शेळ्या बघा मित्रांनो, जागेवरची पोझिशन कशी शेळींची बघा. व्हिडिओ डबल लागली वाटतं. हे बघा जागेवरची पोझिशन बघा मित्रांनो, एकदम चरून बघा शेळींची क्वालिटी बघा. आता शेतकऱ्याच्या घरी जाऊन संध्याकाळचा व्हिडिओ आहे, संध्याकाळचा टाईम आहे, शेळ्या चरून आलेल्या आहेत. चरून आल्यानंतरची मित्रांनो पोझिशन तुम्ही पाहू शकतात बघा. हे बघा क्वालिटी, हे बघा इकडं त्या मेंढ्या दिसतात का तुम्हाला बघा, असे 9 चारा खाणारे मित्रांनो तुम्हाला घेटे पाहायला भेटतील मेंढींमध्ये मेल. जर कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क साधा. बघा शेळीची पोझिशन बघा, क्वालिटी बघा मित्रांनो. टोटल 50 शेळी आणि 10 फडकर पाटी असं 60चं माप आहे. 50मध्ये 45 शेळी मित्रांनो ही तुम्हाला गाभणं पाहायला भेटेल आणि 5 शेळी जनलेली, 10 फडकर पाटी असणार आहेत. कोणाला पाठी घ्यायची असेल तर त्यांनी लवकरात लवकर संपर्क साधा.
बघा पोझिशन बघा, मोटर एकदम एक नंबर. दुसऱ्या वेतातली आहे फक्त. बघा, क्या बात आहे. बघा हाईट बघा, माप उंच पूर्ण. हे बघा, क्या बात आहे पण बघा मित्रांनो. तीच शेळी आहे. काही व्हिडिओ शक्यतो डबल डबल लागलेले दिसत आहे. सिस्टममध्ये काही प्रॉब्लेम आला असेल बहुतेक. हे बघा फडकर पाठी. बघा मित्रांनो फडकर पाठी. तर 10 फडकर पाठी पण बघा तिकडे तुम्हाला फडकर पाठी पाहायला भेटत आहे. जर कोणाला फडकर पाठी घ्यायची असतील तर त्यांनीही संपर्क साधा. हे बघा, याच्यात शेळ्या आहेत काही पहिल्या दुसऱ्या वेतातल्या, काही फडकर पाठी आहेत पहिल्या वेतामध्ये लागणाऱ्या. गाडी ही उद्याच येणार आहे शुक्रवारी 6 फेब्रुवारी 2026 रोजी उद्याला. तर लवकरात लवकर संपर्क साधा. बघा ही पाटींच्या किमती देखील तुम्ही त्यांना विचारू शकता फोनवर, किंवा शेळींच्या किमती काय घेतल्यास काय लागेल ते विचारू शकता. बघा ही शेळी बघा, माप बघा, क्वालिटी आहे एकदम उंच पूर्ण माप वस्तू आहे मित्रांनो, जबरदस्त. मित्रांनो दाम टाकून खरेदी करताय. तुम्हाला माहिती आहे जी सोनू धनगर यांची जी क्वालिटी येते सध्या जबरदस्त टॉप क्वालिटी, खूप म्हणजे बाजारात कुठेही जाऊ दे दाम क्वालिटी पडली म्हणजे विशेष खतम आहे. हे बघा चालू जनलेल्या शेळ्या तुम्हाला पाहायला भेटते. बघा हे बघा पूर्ण घाण लागलेली आहे. बघा चालू जनलेल्या शेळ्या ना ओल्या अशा 5 शेळ्या बघा गाले, क्या बात आहे, एक नंबर क्वालिटी. हे बघा शिंगडी बघा, एकदम 2-2.5 इंची शिंगडी बघा. दुसरं दुसरं वेत फक्त की तो दुसरं वेत मित्रांनो बघा, दुसऱ्या वेतामध्ये क्वालिटी. हे बघा पाहू शकता तुम्ही. बघा हे बघा क्वालिटी तुम्ही पाहू शकता. हे बघा त्या शेळ्या डबल डबल दिसत आहे. व्हिडिओ मित्रांनो कमी काढले गेले वाटतं, कारण की व्हिडिओ काढायला टाईम भेटलेला नाही दिसत त्यांना, त्याच्यामुळे. तर मित्रांनो लवकरात लवकर संपर्क साधा शेळ्या घेण्यासाठी, उद्या गाडी येणार आहे.